हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे बुधवार आणि ना सकाळची सगळी कामं आवरून, म्हणजे सकाळची जी असतात आपली नेहमीची ती आवरून मी बनवायला घेतले चिकन. मला जेवण बनवून जायचं आहे parlourमध्ये. आज खूप महत्त्वाचे अपॉइंटमेंट आहेत parlourमध्ये. तर चला इथे मी ना कांदा फ्राय केला आहे. 2-4 कांदे जवळजवळ आहेत फ्राय करून ठेवले आहेत. इथे तेलावर टाकला आहे मी खडा मसाला, जो माझ्याकडे होता ना अवेलेबल तोच. त्याच्यानंतर याच्यामध्ये मॅरिनेट केलं चिकन. चिकनात मॅरिनेट करताना मी फक्त लिंबू आणि आलं लसूण मीठ एवढंच घातलं होतं आज, बाकी काहीच नव्हतं घातलं. चिकन पण मी तेलावरती थोडंसं चांगलं परतून घेणार आहे, त्याचा कलर ना थोडा चेंज होईपर्यंत. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घातले मीठ थोडंसं, म्हणजे मी ऑलरेडी अगोदर घातलं होतं, त्याप्रमाणे मग नंतर परत घातलं. तर इथे मी 2 टोमॅटो टाकले त्याच्यामध्ये आणि टोमॅटो टाका नक्की, टोमॅटोने एक वेगळा स्वाद आणि चव येते. कांदा जो फ्राय केला तो मी जाडसर वाटण करून घेतलं याचं. आणि त्याच चिकनमध्ये चिकन फ्राय झाल्यानंतर, फ्राय म्हणजे फ्राय नाही करायचं खूप, बस एक 50% थोडंसं फ्राय असं कलर वगैरे चेंज झाला पाहिजे, थोडं शिजलं पाहिजे एवढंच करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकले रुटीनचे मसाले जे असतात ते नेहमीचे माझे घरगुती आहेत तेच, लाल तिखट मसाला, धणा पावडर, हळद आणि गरम मसाला घातला आहे थोडासाच. गरम मसाला खूप जास्त नाही घालायचा आहे, कारण आपण खडा मसाला घातला आणि त्याचा स्वाद आलेला असतो ऑलरेडी चिकनमध्ये. त्याच्यानंतर घातला आहे मी जे जाडसर वाटून घेतलेला होता कांदा तो. ही चिकन रेसिपी नक्की ट्राय करा जर कोणी अजून केली नसेल, म्हणजे माहिती नसेल कोणाला, तर मी माझ्या मनाने स्वतःच रेसिपी बनवली आहे. खूप छान झालेलं, खूप टेस्टी झालेलं हे चिकन, एकदम वेगळं आणि मस्त. थोडंसं वेगळं काहीतरी पाहिजे, वेगळं बनव असं चाललेलं घरातून, म्हणून मग नेहमी नेहमीसारखं नको म्हणून मी वाटण वगैरे पण करायला नको, काहीच नको, फक्त खूप कमी म्हणजे आहे याचं, जास्त काय करायला नाही लागलं मला तामझाम. आणि चला पटकन झालं. याच्यामध्ये ना 3 ते 4 चमचे दही टाकले फेटून मी आणि कसुरी मेथी घातली याच्यामध्ये बस. आणि त्याच्यानंतर मी एकदम परतून घेतले परत सगळं एकदम व्यवस्थित सगळं दही आहे ना त्याच्यामध्ये कलर पूर्ण दह्याचा पांढरा गेला पाहिजे असं. आणि चिकन ना एक बस 5 मिनटं परत वाफ दिली आहे, थोडा परत किंचित गरम मसाला भरवरला फक्त थोडासा. त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आणि चिकन मसाला हा इतका छान झालेला, इतका टेस्टी, खूप म्हणजे खूप छान आणि खूप वेगळा असा मस्त टेस्ट आलेली त्याची आणि खूप आवडला मुलांना.
तर चला, त्याच्यानंतर मी parlourमध्ये गेलीच होती नंतर. त्याच्यानंतर मग हा आहे नेक्स्ट डे, आज आहे गुरुवार आणि आज पण मला सध्या ना सीझन चालू आहे, माहितीच आहे लग्नाचं वगैरे, त्याच्यामुळे parlourमध्ये थोडंसं काम असतं जरा जास्त आणि लक्ष द्यायला लागतं, तर पूर्ण वेळ माझा जातो तिकडेच. म्हणून मी ना शक्यतो दोन्ही वेळचं जेवणामध्ये जर जास्तीत जास्त मला दोन्ही वेळचा स्वयंपाक करता आला तर मी तेवढा करून जाते, कारण मला संध्याकाळी रात्री यायला वाजतात 10, 10, सव्वा दहा, 9:30च्या पुढेच वाजतात. त्याच्यामुळे मी ना दोन्ही वेळच्या भाकरी किंवा चपाती किंवा एखादी भाजी अशी एक्स्ट्रा करून ती फ्रीजमध्ये ठेवते, कारण त्याला काही इलाज नाही आहे. काही जणांना वाटेल की सकाळचं जेवण रात्री पण खातात, पण आता त्या माझ्याकडे काय दुसरा पर्याय नाही त्याच्यासाठी, तर चालतं असं कधीतरी कामामुळे. मुली आहेत माझ्याकडे, स्टाफ आहे, पण तरीही मला तिथे राहणं जरुरी असते, तर त्याच्यामुळे. तर इथे ना मी सगळ्यात अगोदर तर बनवायला घेतलं आहे टिफिन दीक्षूसाठी. तर भाकरीचं पीठ तुम्हाला दिसत असेल बाजूला, त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून बाजूला थंड करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर मी इथे फोडणी दिली आहे आपली सिंपल जी भाजी असते, लसूण मिरची आणि मीठ हळद वगैरे घातलेली साधी भाजी भेंडीची, तर ती. आणि भेंडीची पण ना मला भेंडी आदल्या दिवशी काय प्रिपरेशन करायला जमलं नाही, कारण मला आदल्या रात्री म्हणजे बुधवारी रात्रीसुद्धा मला यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे जमलं नाही. आणि म्हणून मग सकाळीच ते भेंडी वगैरे चिरायची, एवढी अर्धा किलो भेंडी आहे जवळजवळ ही, म्हणजे तिला टिफिनला देऊन आम्हाला पण दुपारसाठी ही भाजी होईल, तर अशा उद्देशाने केलेली आहे. त्याच्यानंतर हे माझं झालं आहे, भाकरी मला बनवायचे आहेत ॲक्च्युली अजून, तर मी तोपर्यंत ना इथे भांडी वगैरे होती ती पहिल्यांदा क्लीन करून घेतली आणि त्यानंतर मी लगेच झाडांना पहिल्यांदा पाणी घालून घेते, कारण आज ना एकदम उठल्याबरोबर घातलं नाही आहे, कारण अंधारच होता एकदम बाहेर, म्हणून. तर मी बाकीचं इथलं तोपर्यंत करून घेतलं. आता मी पहिल्यांदा झाडांना पाणी घालते आणि माझं किचन वगैरे मला साफ करायचं खूप खराब झालं आहे. खूप दिवसापासून मला घरामध्ये वेळच नाही मिळते लक्ष द्यायला, जवळजवळ 1 महिन्याच्या वरती झाला आहे आणि किचनचं क्लिनिंग माझं झालेलं नाही आहे. असं झालं आहे की कधी मी किचन क्लीन करते, तर त्याच्यामुळे ना तुम्हाला मेस पण दिसेल किचनमध्ये इकडे तिकडे, कारण वेळच नाही मिळत. मी सकाळी जी 10ला घरातून निघते ती दुपारी फक्त जेवणापुरतं घरात येते, जेवायला येते. त्याच्यानंतर जेवायला जेव्हा येते मी घरी तेव्हा त्याच्यानंतर घरातलं जे माझी कपडे सुकत टाकायचे असतात सकाळचे राहिलेले ते सुकत टाकणं, परत जेवणानंतरची जी भांडी आवराआवर किचनचं तर ते असतं. त्याच्यानंतर मी थोडा वेळ एक 10-15 मिनिट बस बसते जरा वेळ घरामध्ये आणि त्याच्यानंतर लगेच मी रात्रीसाठी जर मला काय बनवून जायचं असेल तर रोजच मला सकाळी जेवण रात्रीचं काय बनवून ठेवायला जमतंच असं नाही, पण रात्रीचं पण काहीतरी भाकरी किंवा मग भाजी एखादी बनवायची असेल, भाकरी भाजी बनवायची असेल तर ती मी करून जाते दुपारी. दीक्षू पण कारण खूप उशिरा येते, तिला पण 7:30 होतात आणि ती पण खूप दमून येते, तर तिला तर जेवण बनवायला शक्य नाही आहे. तिचे पण एक्झाम वगैरे असतात, काय काय चालू असतं, त्याच्यामुळे शक्य नाही होत. पण तरी पण ती कुकर वगैरे लावते, कधी नसेलच बनवलेलं आणि मला उशीर झाला रात्री यायला तर मग ती बनवते. पण शक्यतो मी ना दुपारी जाताना म्हणजे परत मी जेव्हा जाते घरून जेवून निघते जायला parlourमध्ये, तेव्हा मी ना थोडंफार काहीतरी बनवून ठेवते. म्हणजे मला आल्यानंतर एकदमच खूप बर्डन नाही येत की आता हे सगळंच जेवण वगैरे बनवायचं आहे. आणि असं काय नाही, कधी कधी चालतं घरामध्ये पण घेतात ॲडजस्ट करून. आता मुलं पण समजतं त्यांना की घाई गडबडीमध्ये, आणि कधीच अगदीच प्रॉब्लेम झाला तर मग पार्सल पण मागवते मी. तर चला इथे भाकरी बनवायला घेतल्यात मी इथे आणि सगळ्या भाकरी मी आता करूनच ठेवणार आहे दुपारसाठी. आणि आत्ता सकाळी तर नाश्त्याला मी भाकरी वगैरे खाणार नाही, ह्या दुपारच्या आणि दीक्षूच्या टिफिनच्या, आणि याच्यामध्येच मी बनवणार आहे रात्रीसाठी पण. भाकरी एकदम मऊ राहतात तांदळाच्या पिठाच्या, काहीच प्रॉब्लेम नाही होत, तर त्या पण मी आता बनवूनच ठेवीन. तर भेंडीची भाजी झाली आणि आज जेवणामध्ये दुसरं मी बनवणार आहे मूगडाळीची आमटी बनवणार आहे आणि त्याच्यानंतर झुणका जो असतो आपला सुक्का बेसन, तर ते बनवणार आहे. आणि चटणी आहे बनवलेली फ्रीजमध्ये, तर ती आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि भात, तर एवढं सगळं जेवण असेल तर दुपारीच मी एक्स्ट्रा बनवून ठेवलं आहे. आणि जर मला रात्रीसाठी एखादी वेगळी भाजी बनवायची ना तर ती मी आज दुपारी जेवायला जेव्हा येईल ना तर तेव्हा मी ती बनवून जाणार आहे. कारण भाकरी आहेत, बाकीचं सगळं जेवण असतं, मग एक भाजी बनवून जायला पटकन होऊन जाते, तर काय प्रॉब्लेम नाही आहेत. तर चला फटाफट बनवते भाकरी आणि नंतर बाकीचं जे माझं कामं असतात राहिलेली सकाळची जी आपली, आता सकाळीच एकदम उठल्याबरोबर तर बाकी तर काय नाही, किचनमधलंच आवरून मी पहिल्यांदा टिफिन बनवते. जेवण जेवढं मला बनवायचं तेवढं जेवणाचं सगळे प्रकार जे काय असतील ते सगळे बनवूनच किचनमधून बाहेर निघते. म्हणजे ना बाहेर निघाल्यानंतर मग माझं लादी पुसणं वगैरे जे काय असेल, मॉप फिरवायचं असेल तर मॉप फिरवणं, बाकीचं जे काय कामं असेल, कपडे सुकत टाकायचे असेल तर तेवढ्या जेवढ्या जेवढ्या वेळामध्ये म्हणजे 10 वाजेपर्यंत जेवढी कामं शिल्लक जेवढी कामं माझी होतील ना तर तेवढी मी करून जाण्याचा प्रयत्न करते. कारण मग मला दिवसभर वेळ नाही मिळत त्याच्यामुळे. तर कधी कधी एखादं काम राहून पण जातं, कधी 10लाच जाते, कधी कधी 10:30ला पण जाते. मुली येऊन उघडतात parlour, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नसतो एवढा. पण तरीसुद्धा जर आधीच सांगून गेलेले असतात ना तर त्यांच्यासाठी मग जायलाच लागतं. तर चला इथे भाकरी करते फटाफट आणि नंतर मग बाकीची माझी इतर कामं पण करून घेते लगेचच.
आता काही जणींना असं पण वाटेल किंवा की तुम्हाला कामवाली वगैरे ठेवत नाही आहे का? तर कामवाली मला ठेवायची आहे, खूप दिवसापासून मी प्रयत्न करते, पण मला जे माझं टायमिंग आहे त्या टायमामध्ये मला कामवाली जमत नाही आहे. त्यांचा टायमिंग वेगळा होतो आहे आणि माझा टाईम वेगळा होतो. म्हणजे मला 10 वाजेच्या अगोदर झालेलं पाहिजे काम आणि ते तशी मला कामाला बाई मिळत नाही आहे सध्या. तर ते सकाळच्या कामासाठी कोणी येत नाही आणि खूप एकदम लवकर पण मला नको आहे. जसं की 7:30 8ला वगैरे यायला बोलतात काही जणी, तर मला तेवढ्या लवकर नको आहे, कारण तेव्हा आहे ना, तेव्हा जी जायची सगळ्यांची गडबड असते, सगळा गोंधळ असतो आणि मग परत ती कामवाली तिचं काम करणार की आपण आपली कामं करणार असं होऊन जातं. आणि म्हणून मला एक 9, 9:15पर्यंत येणारी बाई पाहिजे, जी की एक अर्ध्या तासामध्ये तिचं काम, फक्त लादी मला पुसायला पाहिजे. कपडे मी वॉशिंग मशीनमध्ये घालते, त्याच्यामुळे तिकडे काय प्रॉब्लेम नाही होत माझा. भांडी तर मला कामवालीची आवडत नाही, त्याच्यामुळे भांडी घासायचा प्रश्न येत नाही. फक्त राहिलं लादी, तर लादी पुसण्यासाठी फक्त बघते मी. तर ट्राय खूप करते, पण मला टायमिंगमध्ये ॲडजस्ट नाही होत, त्याच्यामुळे मी पण मग एवढं लक्ष नाही दिलं आहे. जाऊ दे, एक वेळेला मॉप फिरवला एकदा, कधी वेळ मिळेल तसं मी करते. अगदीच वेळ मिळालाच नाही तर मी लादी नाही पुसली एखाद दिवस तरी पण काय प्रॉब्लेम नाही, एवढा काय इश्यू नाही आहे. त्याच्यामुळे मी एवढं काय जास्त काय टेन्शन न घेता कामं करते, जसं जमेल तसं चाललेलं आहे सध्या. एकदा एकदा आता हा सीझन संपला की नंतर पावसाळ्यामध्ये काय एवढं parlourमध्ये काम नसतं, मग काय एवढं आरामात मी गेले किंवा मी सकाळी कधी कधी जात पण नाही parlourमध्ये, मग काय एवढं टेन्शन नसतं, मग डायरेक्ट संध्याकाळीच जाते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होत नाही जास्त. तर चला, इथे चहा झाल्यामध्ये रेडी, भाकरी पण झाल्यात. मी भाकरी आहे ना बाकीच्या भाकरी नंतर बनवेन, कारण दीक्षूचा टिफिन वगैरे भरून ठेवला आहे. तिला ना रोज सकाळच्या नाश्त्यासाठी मी एक स्मूदी बनवते किंवा मग काहीतरी वेगळा एक नाश्ता देते बनवून, तर तो पण माझा बनवून तिचा मी बाहेर सगळं रेडी करून ठेवलं आहे. आणि नंतर मग मी माझा चहा आरामात जरा बसून घेता येतो, म्हणजे मग काही टेन्शन नसतं. तर इथे ना तुम्हाला दिसत असेल डाळ मागे शिजते आणि दुसरीकडे मी जे बेसन आहे, सुक्कं बेसन मला जे बनवायचं आहे ना, तर ते पण मी करायला घेतले. आणि डाळीमध्ये ना मी शेकटाच्या शेंगा घालणार आहे, तर त्या पण मी तुम्हाला कढई दुसरीकडे उकडताना दिसत असतील तर त्या. तर बाकी ना नंतर मला शूट करायला खरंच वेळच नाही मिळाला, कारण मी विसरून पण गेली कॅमेरा ऑन करायचा आणि माझा म्हणजे बॅटरी डाऊन झालेली फोनची, तर चार्ज करत ठेवला आणि नंतर मी विसरून गेली की त्याच्यामुळे बाकीचं नंतरचं मी शूट केलेलंच नाही आहे काही. तर त्याच्यानंतर ही सगळी कामं आवरून वगैरे मग मी नंतर गेली parlourमध्ये. आणि बस या व्हिडिओमध्ये ना जास्त तर काय दाखवायला नव्हतं विशेष, बस एक रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं आहे गुरुवारचं आणि जी चिकन रेसिपी आहे ती शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि शेअरही करा. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.